मोठमोठे दगड, अडचण, काटे आणि हे पाणी. तुम्ही विचार करा, आपल्या वीर मावळ्यांनी या घोडखिंडीमध्ये लढाई कशी लढली असेल, हा विचार करून अंगावरती काटा येतो. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज 5 जून 2025 आणि आम्ही आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या वीर मावळ्यांनी या ठिकाणी पराक्रम केला या घोडखिंडीमध्ये उभे आहे. 12 जुलै 1660 रोजी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्यासोबत पन्हाळगडाच्या वेढ्यातून निसटतात आणि विशाळगडाच्या दिशेने जाऊ लागतात. जेव्हा ही बातमी सिद्धी मसूदला समजते तेव्हा तो आपले बलाढ्य सैन्य महाराजांच्या मागे लावतो. 13 जुलै 1660 रोजी महाराज आपल्या मावळ्यासोबत या ठिकाणी पोहोचतात. तेव्हा शूर सेनापती बाजीप्रभू देशपांडे म्हणतात, महाराज, सिद्धीचे सैनिक थोड्या वेळात या ठिकाणी पोहोचेल, तेव्हा तुम्ही अर्धे सैनिक घेऊन विशाळगडाच्या दिशेने निघा, मी अर्धे सैनिक घेऊन या घोडखिंडीमध्ये सिद्धीच्या सैनिकांना थांबवून ठेवतो. पण महाराजांना बाजीप्रभू देशपांडेचे बोलणे पटत नाही, कारण महाराज आपल्या वीर मावळ्यांना या मृत्यूच्या दारात सोडून जाण्यासाठी तयार नसतात. तेव्हा बाजीप्रभू देशपांडे म्हणतात, महाराज, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराज अर्धे सैनिक घेऊन विशाळगडाच्या दिशेने जातात आणि अर्धे सैनिक घेऊन बाजीप्रभू देशपांडे या घोडखिंडीमध्ये थांबतात. जेव्हा सिद्धी मसूदचे सैनिक या घोडखिंडीमध्ये येतात तेव्हा त्यांच्यासमोर उभा असतो वीर मराठा मावळा, वाघाचे काळीज घेऊन हातामध्ये 2 तलवारी घेऊन वीर मराठे मावळे या घोडखिंडीमध्ये उभे असतात. या मराठ्यांना पाहून सिद्धीचे सैनिक घाबरतात आणि जसे जसे सैनिक पुढे येतात तसे तसे हे वीर मराठा मावळे सिद्धीच्या सैनिकांना सपासप कापू लागतात. लढाई खूप टाइम चालते आणि सिद्धी मसूद विचार करू लागतो, आपले सैनिक मराठ्यांच्या तुलनेने खूप जास्त आहेत, तरी सुद्धा हे मराठे का हार मानत नाहीत. आणि शेवटी तो बंदूक घेऊन येतो आणि बाजी प्रभूंना शूट करतो. बाजी प्रभूंच्या छातीतून गोळी पार होते, तरी सुद्धा हा वीर मराठा मावळा खाली पडत नाही आणि दुश्मनांना कापायचे चालूच ठेवतो. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचतात तेव्हा तोफांची गर्जना ऐकू येते आणि शेवटी बाजीप्रभू देशपांडे तोफाचा आवाज आल्यानंतर या घोडखिंडीमध्ये आपले प्राण सोडतात.
अशा या वीर मावळ्यांनी खूप मोठं बलिदान दिलं, त्यामुळे सिद्धी मसूद या खिंडीमध्ये अडकून राहिला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना विशाळगडवर पोहोचण्यासाठी वेळ मिळाला. अशा या वीर मावळ्यांच्या रक्ताने पावन झालेल्या घोडखिंडीचे नाव महाराज बदलून पावनखिंड ठेवतात. अशा या पावनखिंडीमध्ये आम्ही उभे आहे. आमचं नशीब आहे, महाराजांमुळे आणि शूरवीर मराठा मावळ्यामुळे आपण या स्वराज्यामध्ये मोकळा श्वास घेतोय. तर मित्रांनो, मी आता पावनखिंडीच्या मधोमध आलेलो आहे. पुढे काय जाता येणार नाही. बघा, पुढे खूप अडचण आहे आणि या अडचणीतून पार करून पुढे जाणे शक्य नाही. त्यामुळे मी आता पावनखिंडीमधून खालून वरती वरती जाणार आणि तुम्हाला खालून वरती ही पावनखिंड दाखवणार. मित्रांनो, या पावनखिंडीमध्ये आम्ही मधोमध पोहोचलो आणि मधोमध पोहोचल्यानंतर जोरदार पाऊस आला, त्यामुळे आम्ही अर्धे भिजलेलो आहे आणि थोड्या वेळात पाऊस उघडला. आणि ही पावनखिंड मी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये दाखवली होती, पण उन्हाळ्यामध्ये ह्या ओढ्याला पाणी नव्हतं, त्यामुळे पावसाळ्यामध्ये ही पावनखिंड मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती मोठा ढोह आहे. या ढोमधून आता आम्ही वरती येत आहे आणि ही पावनखिंड काळ्या दगडाने बनलेली आहे. पाऊस पडल्यामुळे दगडावरती शेवाळे आहे, त्यामुळे या ठिकाणी जर तुम्ही आलात पावसाळ्यात तरी सावधगिरीने या आणि खाली येण्याचे टाळा, कारण या दगडावरती पूर्ण शेवाळे असल्यामुळे पाय घसरत आहेत. आणि मी सुरुवातीला खाली आलो, कारण वरून खाली येत येत तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवू शकलो नसतो, कारण दगडावरून खाली येताना पाय घसरत होते. त्यामुळे मी मधोमध आलो आणि आता वरती जात जात तुम्हाला ही पावनखिंड दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता वरती वरती बघा मित्रांनो, किती उंच आहे ही दरड आणि ही दरड काळ्या दगडाने बनलेली आहे, तरी सुद्धा या दरडीमध्ये झाडांनी सहारा घेतलेला आहे. दोन्ही साईडला अशा दरडी आहेत आणि वरती बघा काळे कीट दगड किती उंच आहेत. चुकून जर एक दरी दगड घसरला तर माणसाला इजा पोचू शकते. तुम्ही विचार करा, ही पावनखिंड किती अडचणीने भरलेली आहे. या पावनखिंडमध्ये ॲडव्हेंचरने भरलेला रोड आहे, आपल्याला साधं चालता पण येत नाही. आणि 1660 रोजी बाजीप्रभू देशपांडे आणि शूरवीर मराठी मावळ्यांनी या घोडखिंडीमध्ये, या पावनखिंडमध्ये कशी लढाई लढली असेल. त्यांच्या पायामध्ये चप्पल पण नव्हते आणि ही अंधार होता आणि रात्रीच्या वेळी शूरवीर मराठा मावळ्यांनी या घोडखिंडीमध्ये लढाई लढली आणि सिद्धी महसूदला या खिंडीमध्ये थांबवून ठेवला. त्यामुळे आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचले. आता आपण आणखी पुढे जाऊन ही पावनखिंड बघूया. बघा मित्रांनो, ह्या पावनखिंडमध्ये किती मोठमोठे दगड आहेत आणि ओढ्याला पाणी पण आलेलं आहे आणि पाऊस थांबल्यामुळे मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवू शकत आहे. बघा, हा दगड किती मोठा आहे आणि ह्या दगडावरून वाहणारे पाणी आणि हा पाण्याचा आवाज ऐकण्यासाठी लय भारी वाटते. पण आपल्या शूरवीर मराठा मावळ्यांनी आणि आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य आपल्यासाठी बनवून ठेवलं आणि या सह्याद्रीने आपल्या महाराजांना मदत केली लढाई लढण्यासाठी. अशा या स्वराज्यामध्ये आपण मोकळा श्वास आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आणि शूरवीर मराठा मावळ्यामुळे घेतोय. त्यांनी आपल्यासाठी खूप मोठं बलिदान दिलं, त्यामुळे आपण इथे सुरक्षित आहे. तुम्ही बघू शकता समोर वरून पाणी खाली पडत आहे आणि त्या ठिकाणी एक धबधबा तयार झालेला आहे. असा एक धबधबा आणखी पुढे आहे, तो धबधबा देखील मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवणार आहे. आणि तुम्ही या ठिकाणी कधी आलात तर सावधगिरीने या, कारण ह्या ओढ्यामध्ये आणि या पावनखिंडमध्ये खूप अडचण आहे आणि ह्या अडचणीमधून वरती जाताना किंवा खाली उतरताना खूप सावधगिरी बाळगावी लागते. थोडं जरी लक्ष इकडे तिकडे झालं तर डायरेक्ट दगडावरून पाय घसरतोय. इथून चालताना किती त्रास होतोय, कारण दगड, गोटे, चिखल आणि ही शेवाळी आपल्याला पुढे जाण्यापासून थांबवते. तरीसुद्धा आम्ही या सह्याद्रीमध्ये राहतो, त्यामुळे आम्हाला सवय आहे. शहरातील माणसाला या ठिकाणी आल्यावर थोडं अवघड वाटेल, पण तुम्ही नक्की या ठिकाणी या आणि ही घोडखिंड बघा, ही सुंदर पावनखिंड बघा आणि विचार करा आपल्या मावळ्यांनी या ठिकाणी लढाई कशी लढली असेल. आता आम्ही आणखी पुढे जाऊन तुम्हाला धबधबा दाखवणार आहे. मित्रांनो, माझा बारका भाचा माझ्यासोबत आलेला आहे आणि तो आता वरती जात आहे. त्याला पण या सह्याद्रीचा अनुभव आहे, त्यामुळे तो फटाफट वरती जात आहे. बघा मित्रांनो, या दगडावरून पाय घसरत आहेत, तरीसुद्धा मी हळूहळू आता वरती निघालेलो आहे. आणि या ठिकाणी एक धबधबा आहे. आता हा धबधबा बघूया. बघा मित्रांनो, मी आता या पावनखिंडमध्ये एक धबधबा आहे, या धबधब्याजवळ आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता वरून खाली पाणी पडत असल्यामुळे पाहायला खूप आनंद येत आहे आणि पाणी एकदम गार आहे. बघा मित्रांनो, या पावनखिंडमधील हा सुंदर आणि अतिप्रिय असणारा हा धबधबा. आणखी एक धबधबा पुढे आहे. बघा आता वरती अजून पावनखिंड आहे, ती मी तुम्हाला दाखवणार आणि खाली उतरण्यासाठी ज्या शिड्या आहेत त्या शिड्या देखील मी तुम्हाला दाखवणार. चला मित्रांनो, आता थोडी पावनखिंड राहिली आहे, ती चढून वरती जाऊया आणि वरती जाऊन एक बुरुज आहे, तो बुरुज बघूया. मित्रांनो, बाबा आता वरती चढलेला आहे. आता मी कसं वरती जायचं, येताना तर इथून आम्ही आलो, आता इथूनच आम्हाला वरती जावं लागणार आहे. बघा मित्रांनो, कसा आहे हा रोड. या ठिकाणी अजून काही पर्यटक आलेले आहेत आणि ती पण या निसर्गाचा आनंद घेत आहेत आणि फोटो काढत आहेत. मित्रांनो, आम्ही ही पावनखिंड चढत चढत वरती आलो आणि तुम्हाला देखील दाखवली. मित्रांनो, ही पावनखिंड मी तुम्हाला दाखवली आणि वरती येत असताना या ठिकाणी ही मित्रमंडळी ही पावनखिंड बघण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनी इथला निसर्गाचा अनुभव घेतला आणि पावनखिंड देखील बघितली. आणि तुम्हाला पण ही पावनखिंड बघायची असेल तर या मित्रांसारखा अनुभव घ्यायचा असेल तर नक्की या पावनखिंडला भेट द्या आणि या निसर्गाचा आनंद घ्या. मित्रांनो, या पावनखिंडमध्ये कांटे खूप आहेत. कांटेमध्ये जोग म्हणतात त्याला. आणि आता पाऊस पडल्यामुळे ते ॲक्टिव्ह पण झालेले आहेत, त्यामुळे त्यांचा पण सामना करावा लागतो. आता आम्ही फायनली ह्या पावनखिंडीच्या वरच्या टोकापर्यंत पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी अजून काही पर्यटक आहेत, ते पण या निसर्गाचा आणि या पावनखिंडीचा अनुभव घेत आहेत. आता मी तुम्हाला या ठिकाणी एक धबधबा तयार होतो, तो धबधबा देखील दाखवणार आहे. बघा मित्रांनो, किती सुंदर निसर्ग आहे आणि या दगडावरून वरती जाताना लय सावधगिरी बाळगावी लागते. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक धबधबा तयार होतो, वरून खाली पाणी या पावनखिंडीमध्ये पडते.
किती सुंदर धबधबा आहे बघा, पांढरे शुभ्र पाण्याचा कलर. आणि या ठिकाणी महादेवाचे एक पिंड पण आहे. हर हर महादेव. बघा मित्रांनो, किती सुंदर निसर्ग आहे. आणि वरती चढण्यासाठी इथून शिड्या आहेत, या शिड्यावरून वरती जावं लागतं. बघा, हे जे पाणी खाली पडत आहे ना, किती सुंदर दिसतंय बघा. वाव. मित्रांनो, पावनखिंडमध्ये खाली उतरण्यासाठी शिड्या बनवलेल्या आहेत, पण पहिले इथे काही नव्हतं. इथून एक पायवाट होती आणि त्या पायवाटेने दगडांना पकडून खाली उतरावं लागत होतं. आता या शिड्या बनवल्यामुळे वरती चढण्यासाठी थोडी मदत होते. बघा मित्रांनो, या ठिकाणी हा धबधबा, हा निसर्ग खूप सुंदर आहे. मित्रांनो, पावनखिंडमध्ये उतरण्यासाठी इथून शिड्या आहेत आणि खाली अजून पर्यटक गेलेले आहेत. बघा, वरून खाली ते पडणारे पाणी आणि खालचा निसर्ग बघा. मित्रांनो, या ठिकाणी शूर सेनापती बाजीप्रभू देशपांडे आणि शूर मावळ्यांच्या स्मरणार्थ हे बांधलेलं आहे. जय भवानी. मित्रांनो, या ठिकाणी शूर सेनापती बाजीप्रभू देशपांडे यांनी आपले प्राण सोडले. ही आहे ती जागा. पावनखिंडला खाली जात असताना एका साईडला फुलाजी प्रभू देशपांडे आणि एका साईडला बाजीप्रभू देशपांडे यांनी जीव सोडला. आणि या ठिकाणी बादल सैनिक रायाजी बादल यांनी आपला प्राण सोडला. त्यांच्या रक्ताने ही धरती पावन झालेली आहे. मित्रांनो, इथून खाली पावनखिंडमध्ये प्रवेश केला जातो आणि या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे आपले शूर मराठी मावळे घेऊन थांबले आणि इथून वरती आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज 300 मावळे घेऊन विशाळगडाच्या दिशेने गेले. इथून वरती गेल्यानंतर हा रस्ता विशाळगडापर्यंत जातो. पावनखिंडमध्ये खाली उतरण्यासाठी शिड्या आहेत. मी वरून खाली येताना पाऊस होता, त्यामुळे तुम्हाला दाखवू शकलो नाही, तर मी तुम्हाला दाखवतो. या शिड्या म्हणजे आत्ताच 2 वर्षापूर्वी बनवलेल्या आहेत आणि शिड्या बनवल्यामुळे पर्यटकांना खाली उतरण्यासाठी मदत होते. कारण पहिले फक्त इथं पायवाट होती आणि पायवाटेच्या सहारे खाली उतरत असताना पाय घसरायचे. उन्हाळ्यामध्ये तर ठीक आहे, पण पावसाळ्यामध्ये खूप चिखल व्हायचा आणि चिखल झाल्यामुळे खाली उतरताना खूप अडचण यायची. म्हातारी माणसे किंवा लहान मुले त्या वाटेने उतरू शकत नव्हते. पण ह्या शिड्या बनवल्यामुळे आता सर्वजण ह्या पावनखिंडपर्यंत येऊ शकतात आणि ही पावनखिंड बघू शकतात. मित्रांनो, पावनखिंडमधून वरती आल्यानंतर वरती एक बुर्ज आहे आणि शूरवीर मावळ्यांच्या स्मरणार्थ हा बुर्ज बनवलेला आहे. आता आपण ह्या बुर्जावरती जाऊया आणि वरून खाली निसर्ग बघूया आणि पावनखिंड पण बघूया. आता आपण या बुर्जावर जाऊन वरून खाली निसर्गाचा अनुभव घेऊया. वरून खाली पावनखिंडची खोल दरी आणि पावनखिंड बघूया. बघा, वरती आल्यानंतर एकदम गार वारं सुटलेलं आहे आणि वरून हे सह्याद्रीचे डोंगर बघा आणि खालचा निसर्ग बघा. इथून खाली या शिड्या पावनखिंडीपर्यंत जातात आणि समोर तुम्हाला ही खिंड दिसत असेल, ही अशीच विशाळगडपर्यंत जाते. मित्रांनो, तुम्हाला पावनखिंड बघायला यायचं असेल तर कोल्हापूरमध्ये या. कोल्हापूरपासून 48 किलोमीटर मलकापूर आहे आणि मलकापूरपासून 17 किलोमीटर ही पावनखिंड आहे. आणि पावनखिंडमध्ये आल्यानंतर सोबत खाण्यासाठी काही वस्तू किंवा पाणी काही आणू नका. या ठिकाणी पावनखिंड स्पेशल चहा, कॉफी, या ठिकाणी गरम गरम वडापाव, भजी आणि मक्याची कणसे पण मिळतात. त्यामुळे खाण्याविषयी इथं काही कमी नाही आणि तुम्ही इथे येऊन या खाण्याचा आनंद घेऊ शकता. आता आम्ही तुम्हाला पावनखिंडचे पार्किंग दाखवतो. माझ्यासमोर गाड्यांचे पार्किंग आहे. या ठिकाणी तुम्ही गाडी टू व्हीलर पार्क करू शकता. मित्रांनो, आज आम्ही पावनखिंड पाहण्यासाठी स्कूटीवरून आलो होतो. पावसाचे दिवस असल्यामुळे स्कूटीवरून प्रवास करायला थोडी अडचण येते. आम्ही सोबत कोट वगैरे आणलेले आहेत, डिग्गीमध्ये ठेवलेले आहेत. आणि आता बाब्या मक्याचे कणस खात आहे आणि या निसर्गाचा आनंद घेत आहे. आणि पावसाळ्यामध्ये सर्वत्र हिरवेगार गवत आणि ह्या सह्याद्रीच्या डोंगरांनी असे वाटते की हिरवीगार चादर ओढलेली आहे.
तुम्हाला पण ही पावनखिंड बघायची असेल तर पावसाळ्यामध्ये या, इथं लय भारी वाटतं मित्रांनो. आणि इथं आल्यानंतर अंगावर काटा पण येतो, कारण आपल्या वीर मावळ्यांनी आपल्यासाठी प्राणाचे बलिदान देऊन या स्वराज्याचे रक्षण केले. या ठिकाणी पावनखिंडचे प्रवेशद्वार आहे आणि हा रस्ता आहे मलकापूर विशाळगड. बघा मित्रांनो, सर्वत्र घनदाट जंगल आहे आणि या जंगलामधून आम्ही आता पुढे निघालेलो आहे. बघा किती मजा येत आहे स्कूटी चालवायला. आणि थोडा पाऊस लागून गेल्यामुळे हवेमध्ये खूप गारवा आहे आणि आम्ही कोट डिगीमध्ये ठेवले होते आणि पावनखिंडमध्ये बिना कोटचेच गेलो होतो, त्यामुळे भिजलेलो आहे, त्यामुळे थोडं गार पण लागत आहे. आणि या ठिकाणी घनदाट जंगल असल्यामुळे उजेड आहे तोपर्यंतच घरी गेलेलं बरं, कारण अंधार झाला की जंगली प्राणी रस्त्यावर येतात, जसे घौरेडे, चित्ता, बिबट्या असे अनेक प्रकारचे प्राणी या जंगलामध्ये आहेत. त्यामुळे उजेड आहे तोपर्यंत घरच्या दिशेने गेलेलं बरं असतं. बघा मित्रांनो, आता मी या घनदाट जंगलातून पुढे निघालेलो आहे, त्यामुळे तुम्हाला थोडा अंधार दिसत असेल. बघा हे वरती बघा, हे घनदाट जंगल आणि या जंगलामधून प्रवास करायला खूप मजा येते मित्रांनो.
मित्रांनो, पावनखिंडला जात असताना मलकापूर पासून 6 किलोमीटर अंतर आल्यानंतर या ठिकाणी उंच उंच सह्याद्री पठारे आहे आणि ही सह्याद्री पठारे घनदाट जंगलाने वरून हिरवीगार झालेले आहे. असे वाटत आहे या सह्याद्री पठाराने हिरवीगार चादर ओढलेली आहे. बघा मित्रांनो, आणि खाली खोल दऱ्या पण आहेत. असा हा निसर्ग बघून मन एकदम प्रसन्न होतं आणि लय भारी वाटतं मित्रांनो. अशा निसर्गाला नक्की भेट द्या.
मित्रांनो, मी आता घोडखिंडीमध्ये उभा आहे आणि आज मी तुम्हाला ही घोडखिंड खालीपर्यंत जाऊन दाखवली आणि खालून वरती दाखवली. या घोडखिंडीमध्ये दोन्ही साईडनं अशा दरडी दाखवल्या, दोन धबधबे देखील दाखवले. विचार करा, या घोडखिंडीमधला रस्ता किती अवघड आहे. ॲडव्हेंचरने भरलेला हा रस्ता आहे. मोठमोठे दगड, अडचण, काटे आणि हे पाणी. तुम्ही विचार करा, आपल्या वीर मावळ्यांनी या घोडखिंडीमध्ये लढाई कशी लढली असेल, हा विचार करून अंगावरती काटा येतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.